वडिक्कम.
वडिक्कम म्हणजे कर्नाटक.
या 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 या.
अय बाई, काय म्हणाली? या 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 आमच्या बोकांडी बस.
हा बोला. कर्नाटक. या या.
कर्नाटकातले हम तीन माणसं, आमचा भाऊ मुरदिंग वाजित, आमची बहीण आहे नाच काम करीत, आम्ही हा चौथा गाणं म्हणित, आमची बुल्ली तुमच्या कानात नाही जात.
ती बाई ना, अय तू काय म्हणित काय म्हणित?
आम्ही कर्नाटकातले तीन माणसं, आमचा भाऊ मुरदिंग वाजित, आमची बहीण हा नाच काम करीत, आम्ही हा चौथा गाणं म्हणित, आमची बुल्ली तुमच्या कानात नाही जात.
हं हं हं, तुमची बुल्ली आमच्या कानात जाऊन आमच्या कानाचे भोक मोठं मोठं करीत. बायाला पोरांना घिसडी घिसडी रेलगाडी न मोठं मोठं डबो ये माझ्या भोस.
देवा भाऊ, ती एकटी असं नको समजू बरं, लोक मारतील आपले. काय काय पोराना कचरा कचडी.
ते बी सांगितलं का पडे?
मग
ओ बाई, म्हणजे तुम्हाला समजलं नाही का? पोराना पोरीनं गचडा गचडी म्हणजे तुम्हा
अहो अहो ते म्हणजे काय?
तुला माहिती नाही का?
नाही ना.
ए, दिपावलीच्या टायमाला रेलगाडी असते ना बाई, त्या ठिकाणी लई गर्दी असते.
हा, लई गर्दी असते, मी ना बघितली.
ए, बरोबर आहे का नाही?
हा हा बघितली.
लेडीज असते, स्त्री असते, बाई असते,
हा, लेडीज, स्त्री असते, बाई असते. अहो, मग स्त्री बाई.
माणूस असतो,
हा बरोबर, माणूस सुद्धा असतो.
हम्म, लेंडा असतो, भरपूर गर्दी असते का नाही?
हा हा.
त्याला म्हटले गेले बाया ना पोरी ना घिचडी ना घिचडी रेलगाडी ना मोठं मोठं डबं म्हणजे रेलगाडी.
आणि ते आणि ते तुम्ही यमदिंग भोसको ते काय बोलले हो?
हा ते मी नाही बोलणार, तुझ्या प्यारला बोला सांगा मला.
ओ, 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 तुम्ही बाई ना अ, नम- ही मी सांग मोठं मोठं बोल का काय ते मोठं.
हो बाई, तुम्ही तुम्ही मुंबईत गेलात का?
हा हा, मुंबईला गेलो आम्ही.
हा, मुंबईला गेलात ना?
हा,
मुंबई येण्याआधी काय असतं? कसारा घाट.
कसारा घाट.
त्याला किती मोठे बोगदे असतात.
हा हा, लई मोठाले बोगदे असतात.
हा, त्यालाच म्हटलं गेले हे माणसाका बोलतो.
आ!
बाई नमस्कार,
अहो नमस्कार.
आम्हाला ओळखलं का?
तुमच्या कंपाळी काय बोर्ड लावलंय का ओळखायला?
आम्ही गावातले जिवंत माणसं आहे. नाही नाही, आम्ही गावातले आजारी पुढारी, आदर्श पुढारी. बाई आमचा परिचय कालू ओ कालू परिचय देतो का? <coughs> मी यांचा परिचय देतो.
हा,
ए एक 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 यार भाऊ, एक एक यार यांना ओळखलं का?
अहो अहो, हे एवढे श्रीमंत दिसताय, हे कोण?
हा? मग बापरे, वय का नाही तू?
नाही ना.
यांना पाहिल्यावर कुणी बिडी सुद्धा पेत नाही. हे?
बिडी पेत नाही?
हम्म.
असं आहे का?
का पेत नाही?
का पेत नाही?
अहो, मांगाशिवाय राहत नाही. याला वय का का हा, श्रीमंत श्रीमंत माणूस.
हे हा, हे तर एकदम श्रीमंत होते.
श्रीमंत म्हणजे त्याला बस साधा पैसा नाही बाई.
असं आहे का?
त्या त्यालेच माहिती नाही कोठे कोठे आहेत.
असं आहे का?
मग जसा बिझनेस आहे त्याला वाला.
ए असं आहे का?
हा, हो.
बिझनेस असा
चोपडाले जास्त बिझनेस आहे वाला, अंमळनेरले जास्त बिझनेस आहे वाला, शिरपूरले जास्त बिझनेस आहे वाला, हे मनमाडले बी बिझनेस आहे वाला, हे नंदुरबारले सुद्धा बिझनेस आहे वाला.
बिझनेस बिझनेस आहे. हा. अहो, तो असा कोणता बिझनेस आहे?
वापरायला कॉन्डम दुईसंड बोली कसं व्हायला लाज बी वाटत नाही बळवीन आले त्याला असं वाटत. येलवाय का का
अहो, यांना ओळखलं नव्हतं मी.
बैल गाडा ना बघत आहे, बारा गाड्या वळीच नाती चालू येईल. येलवाय का होईन हक्का तो
हा हा, यांना बघितलं होतं मी.
कोणता तेच ना भेट नाही तू ना आला असं.
अरे बशी जायचं बशी जायचं आया देवराम भाऊ, मी काय म्हणू?
हा, काय बशी हो. हा,
अरे दहा रुपये ले.
कुठे? दे दे ना, दे दे ना.
हा, दहा रुपये.
कुठे रे? पहिले दहा रुपये दे तर बोल, बोल तर बोल नको.
अरे येडा, अरे तुले
हा, तू दहा रुपये दे मग बोल ना.
फोन फोन पे मार देस रे सकाळी.
दहा दहा सांगत ना. हा हो
भाऊ, मी काय म्हणू, या या दहा रुपये सकाळी या गावनी जत्रा आहे, जत्रा मा जायचो आणि शेव लवड्या खायचो.
हा हा हा. शेव नाही बोल, तुला बोलता नाही राय ना, पूर्ण बोल तू काय तर.
शेव लवड्या, हा हा रेवड्या.
अरे रेवड्या. हा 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 हा.
हा चांगला परिचय द्या.
मग आता का याला का का
अहो, यांना ओळखलं नाही, हे कोण?
तू काय वय त्याले?
हा ना.
याच्यापासून सरकारला लई मोठा फायदा झाला.
असं आहे का? अहो, कोणता फायदा झाला?
हा. याला कलर दे की डांबर तयार व्हायला अक्का. काय मस्त चार्ज वय मागे वय का का
मैं झुकेगा नहीं साला.
वय का
पुष्पा भाऊ है, पुष्पा भाऊ.
पुष्पा आहे पुष्पा, वाक्यांना नाही झाला. अं?
नाही
मैं झुकेगा नहीं साला पुष्पा भाऊ.
ये नमाज मला कॉल का वाटी सांगतो तो.
पुष्पा भाऊ हा काय नाराज का भाऊ नी नेमका तो तुला करून का तू माझ्याकडे काही ते बाई, मस्त चावी राहणार राव. अय, अजून कोण आहे रे? कोणीच नाही आहे.
मला काही सांगत नाही.
हा, तू- मग तू तू हा?
अहो तुम्ही सगळ्यांचा परिचय घेतला, तुमचा राहिला परिचय
आव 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 आव.
तुम्ही आमचं पाहिलंच नाही अजून.
हा.
काय?
परिचय.
काय नको ते काढू तू.
या या याला याला वय का नाही का बाई तू?
अहो तुम्ही काय बडबड करता तुम्ही?
एक वेळेस तुम्ही ना विचार नका करू, आम्ही गावातून आहे ना सभ्य माणसं आहे भाई. तुम्ही फक्त आहे ना फक्त तुम्ही
मायणी शपथ आहे ती पोर तुला काका म्हणत रे. नको रे नको बाई, दरवर्षाले पायी पाय पायी वारी करत तो आणि आता खुशाल बापरे कसा सांगू ऐ यांना हा?
म्हणजे आपा यसले दरवर्षी पाहिजेस.
अरे पायी वारी करस तो. ओ ओ भाई इकडे यांना ओळखलं नाही का?
हा मग तुझा.
American prime minister mister George Bush. ओ भाई ए, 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 ओळखलं का?
अहो मी यांना ओळखलं नाही, हे कोण?
American prime minister mister George Bush यांच्या देशात फार दुष्काळ पडला म्हणून आपल्या देशामध्ये लसूण उपटायला आले आहे. बाई, कसा लोक आहे त्याला हा?
अहो तुम्ही सगळ्यांचा परिचय दिला, हा तुमचा काहीतरी परिचय असेल थोडासा.
हम्म, हम्म, मी गरीब माणूस आहे हक्का.
अहो नाही, त्याच्यामधलं काहीतरी असेलच तुमच्यामध्ये बा.
अ बाई, अहो कोणाचं नाव विचारता?
असं
कांद्याच्या टरपराला वजन.
त्या पर्याला
हा ते कांद्याचं फोत्र येतं ना, हा टापऱ्याला काय ते, हा फोत्र,
कांद्याच्या टापराला वजन
माल मालवचन नाही
हा याला वजन नाही बाई.
ते.
एकदम हलकट माणूस आहे आपल्या
ओ ओ बाई ओ बाई तुम्ही ती अ, देशी क्वार्टर पाहिली का?
हे असं काय
तो कोण भरले काय म्हणतस ते? ते पाहिलं का तुम्ही?
कंबा
देशी दारूचं लेबल
नाही,
त्याचं वरचं लेबल असलं त्याला किंमत आहे पण आपल्याला नाही.
आपल्याला याला नाही बाई, आपल्याला
हा.
तरी सुद्धा घे भाऊ काहीतरी भूमिका घे.
त्या झाकणला किंमत पण तुम्हाला किंमत नाही.
ओ,
अहो काहीतरी थोडीफार असेलच, सांगून दाखवा.
मी का तुला खरं पटवणे ना का?
अहो सांगा तुम्ही, आता सगळ्यांचा परिचय दिला.
सांग रे भाऊ,
मी का
सांग रे.
हा
नरेंद्र मोदी. खोटं वाटस खोटं वाटस तुले यसले विचारले.
अरे बापरे, का रे देवराम भाऊ, अरे तो नरेंद्र मोदी तेवढा तू ना एवढा नुसतं लेंडू का का तुम्ही रे?
अरे हा म्हण रे बडवी ना पैसा नाही तर तमाशा दाखवायला राहील.
आणि मग फुकट मध्ये मोदी
मग आता म्हण.
तुला सारखा कुत्रा आगारेले त्यांना घर
मोदी सरकार आहे.
ओ बाई तुम्ही एक काम करा, तमाशा कोणाचा आहे तुमचं वाला नाव सांगा बरं फटाफट.
बाई, ते चहा प्यायला मध्ये चालली तिकडे.
ए तिला चहा विचार तुम्ही एक.
ए, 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 एक चहा तीन तोंडावर मारी फेकार
ओ बाई ओ बाई
नल्ला भाऊ.
तीन नल्ला.
मग उभरी जा.
बाई मग आमनं बी असं आहे झालं की ते शिवाय आमलेच काही जमत नाही.
आता पाणी पिन मोदी बाई. हो हो अरे देख आता ती टाळ्या बसू बसू कर ना आपला.
हो हा कोणावाला गावनी इज्जत नका घालू रे.
अरे येडा बेना न सांगे रानू मी.
बेन बेन द्यावा ना, बेन द्यावा.
अरे दोन पैसा वय कोई किती ना सांगे आपली वाली दोन पैसा काही पैसा कमी करी किती.
असं का?
अरे नारू भाऊ.
हो
देखा तिला एकटी नका समजू.
हो
तमाशामधली बाई म्हणजे तोंडी फडकट रास.
बर
तिने जास्त मजा लेशात ती दणकणी काही बोली पडीन.
मी बेन दी टाकू रे, मी बेन दी टाकू बेन
हा ना मग बेनाच्या माटे का तिने पाया पडेल ना पुन्हा बेना देण्याची.
हो चला बेन दे नाही बोलावं तर दिले मी का म्हणस
ओ आपा
हा तुम्ही काय म्हणत,
पण पण मी मी जास्त पैसा वाढावा नाही भो.
तुम्ही गावना विचार करा पहिले.
ते पैशाच ना जाऊ द्या, त्यासनं खावा पिवायला कमी नको पडायला पाहिजे.
हं. नाही ते काही चिंता नाही, ते चिंता नको.
हो हा
कसं आहे चार कलाकार आपल्या गाव उरात गाव नाव चांगले जातं.
वा वा, येताना गावात
असं कसं बोलणार
बो बोला बोलाव तिला, बोला बाई.
येताना गावात पोटली तर जाताना कुठेतरी आगी जात असते.
हां हां बाई तुमचं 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 नाव काय आहे?
कुठतरी आगी जात म्हणजे कुठे आगी जातच का?
तुमचं नाव?
माझं नाव माझं नाव
हा
आई रानूबाई पावटी.
शरम का?
हा
माझं नाव सोनी.
सोनी.
हा.
बरं तमाशाचं नाव काय म्हणलं?
कोणी
तमाशाचा नाव,
हा
आम्हाला मला तर बोल जाव.
हा
काय नाही भाई, नाही तो ना नाव तू कोणी
तमाशाचं नाव सोनी.
मुनी
अरे ते कोणी का होईना आपले काय करणं आहे? सांग तमाशाचं नाव काय आहे?
रतन भाऊ नगरदेवळेकर यांचे चिरंजीव सोमनाथ भाऊ नगरदेवळेकर यांचा लोकनाट्य तमाशा मंडळ.
ओ बापरे, आईच होतं ते, आईच होतं ते. इकडे इकडे इकडे.
हो तमाशा आधी आधी
हा हा बा बाया बाया कितल्या आहेत?
अहो पहिले आठच होत्या तिथं,
बाजरू नको.
हा हा दहा का?
आता दहा आणल्यात. हा
आ, दहा.
बाय बाय किती आहे?
दहा.
आणि लेडीज तू बहीण का रे बारा.
मायना नवरा आता येतो बाई. काय किडा पाडायला कामे करतात यार तुम्ही? हा
इकडे तेच नादी लागू नको. <clears throat> एकूण एकूण टोटल दहा लेडीज.
यांना लाग बाई
हा
कलावंत किती आहे?
तीस.
तीस. तीस आणि दहा लेडीज कस काय संच समजतो ना ते तमाशा करा ना प्रत्येक माणूस.
कसा रे?
अहो वीस माणसं दहा बाया आहेत आमच्या.
सर्व तीस आहेत का तुम्ही?
हा.
बरं एक काम करा, बाजूला थांबतस का कर भाऊ सकाळी सका अरे तू आत आहे ना बाई जो.
हा तू आता आहे रे. ओ. हा, काय वाढाय राय ना का रे?
बाईनं अंग लागलं का मस्त वाटत नाही.
हा मस्त वाटत ना तुले. बरं तू रोग बीग नाही होई राय ना आपो.
हो भाऊ मी काय म्हणणार मला पगार नका देऊ पण मनासमोर तरी असं नका करू.
हा हा
मी त्याच लालच मायले बाई. आटे तरी भेटे तटे तरी भेटे, जेमतेम झालं माणूस सापडायला ना तटे बी आला पाय आला तुम्ही आज आधी एक कोणाकडे आपण चार पाच माणसं आहेत.
हा हा सांगा.
होय आपलं एक काम करा रे. हो सकाळी ना आपल्या बाया देवले नवसले जातीस सकाळी यसले काय खावाला ना हो ते
बरोबर.
सकाळी नाही संध्याकाळी ना होईल नेमकं.
नियोजन आणि संध्याकाळी नियोजन. मी सांगू का दोन मिनटं?
त्या बैल विचारतस का मला सांगतस का?
हा मी सांगितलेस ना तुमले. हो तुमले सांगितलेस ना
बर
नाही त्या बाईलेच बोला ना.
सकाळीच्या सकाळी चाल चालू आपण खिचडी खिचडी सांगू का मग?
हा चालेल की
सरळ बाजूला. ओ बाई इकडे या. हा, काय बासमती बासमती. हा हा बा, सकाळी आमच्या बाया देवदर्शनाला जातात, स्वयंपाक पाणी कोणी करत नाही, त्याच्यामुळे आम्ही तुम्हाला सकाळी खिचडी देऊ, पण खाल्ली पाहिजे.
हा चालेल ना. ए
हो
बस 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 बस, आम्ही एवढं
असं काय बोल राहिले तुम्ही?
बाय बाय हो बाय, एक पल्ले मी काय दिसू तुला तुला बहिणी फाजल पाहून टिकटी तुला.
या हात कुठं चालला तुमचा? तुम्हाला काय बोलायची पद्धत आहे का नाही? मग तुम्ही असं कसं काय बोलू शकता?
मी काय म्हणतो तुला, तुला तापती जायली का तू? बाय तुला का मी फाजल माणूस वाटायलो का? सात वर्षाच्या आत माय घालली मी.
माळ माळ करी माळ
अक्का तो माणूस तसा नाही.
अहो त्यांना सांगितलं सात वर्ष माय घालवले म्हणे.
मग
माड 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 माड.
माळ.
सांगा सांगा बाई, ए पाच किलो नाही सात किलो खिचडी देऊ, ए खाल्ली पाहिजे.
हा हा तुम्ही
बस बस, आम्ही एवढंच पाहिजे. मायनल कधी आमना आत्मा भर जाईल.
हा का मग सांग.
मायनल कधी
तुम्ही फक्त हा सांगा, तुम्ही काय करणे.
अहो त्यांचा हात बघा कुकडं चालला तर.
हो बाई, मी मराठीतून म्हणतोय, मराठी भाषा जशी ओळख.
हा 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 तुम्ही बरोबर म्हणते.
हा
तुम्ही जर दिवाळीला आमच्या घरी आले,
हा हा
आता आली बाई बरोबर तो.
आम्ही जर तुम्हाला लाडू दिला तर आम्ही पण तुम्हाला तेच म्हणणार, आम्ही तुम्हाला लाडू देऊ पण खाल्ला पाहिजे.
हा काय हा मी नाही म्हणत नाही ना, मी कधीच कोणाला अपमान करत नाही.
आम्ही चारी पाय तयार आहेत बाई.
त्या चारी साडेतीन पाय पहिला मना नंबर लागेल तो. तुला काय वाट राहिलो बाई?
तसं
अहो जेवण
तसं आम्ही तुम्हाला खिचडी देऊ.
आम्ही खिचडी देऊ पण
चालेल.
बस बस बस, मायनल बोलता उपकार होतील.
ध्यान नाही ना,
मायनल कधी बोलता तरशी आहे नाही मी मायनल.
बरोबर?
हा चालेल.
आता संध्याकाळी तुमचा जेवायचा टायमिंग.
हा संध्याकाळचं तर जेवण पाहिजे.
मटण खातस ना?
अहो कशाचं पण मटण आणा, खटाखटी बोकड्याचं
खटाखटी खटाखटी.
हा का हो?
आणा, बोकड्याचं.
नाही.
नाही देवराम बाप्पा
चिकन नका आणू.
अरे ते काय म्हणता की कसाला बी मटण आलं म्हणे.
नाही,
कसं आणा? नाही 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 नाही
कसं आहे म्हणजे कुत्रा बी चाली का? एखादं कुत्रा कापीला सुद्धा.
चिकन आणा ना.
चिकन
चिकन खाल्लं इथं.
ते
हा हा हो
बोकड्यानं झाली का? बोकड्यानं हो बाई,
हो देवा भाऊ,
बोकड्यानं झाली का मग?
देवा भाऊ,
हो
अं, काय बोकड्या का? एक काम कर ना, आपल्या गावाला भंडारा कुठला आहे
नाहीये आमच्यामध्ये ना सहा माळकरी, सहा माळकरी.
काय रे भाऊ काका, बोकड्याला मटण सांगितलं ना का?
मार्क त्याच्याकडे कोणी देखत नाही मालकरी. हा
आणि ते बोकड्याला ते नाही चालव का? अ, पाय कुरमुंडी.
हा नाही तर मग आपल्या गावामध्ये शंभर बोकड्या मारेल शेत, मग अख्खा बोकड्यापेक्षा नाही हो ते खाल्लं काय ते
बरोबर. वर्ण कातरत दी दिवस
बाई नुसता चामडा चामडा
खुरमुंडी.
करू म्हणून.
तरी खातील त्या.
हो बाई, मी काय म्हणतो, आता आम्ही तुम्हाला जेवण देऊ संध्याकाळचं, पण विषय कसा आहे, प्रत्येक गावात भंडारा म्हणल्यावर पूर्ण पूर्ण गावात मटण असतं.
हा हा बरोबर.
तुमले प्रत्येक घर जाणं पडेल.
हा
हा घरे घर कालो, तू एक काम कर, घरे घर जावाना विषय ठरला ना, तू सर्व डोलग्या चोनक्या तोली जातो रे.
अ भाऊ, घरे करणं नको करू आपण. हा काय हा
कोणी
प्याराप्पा,
सर्व माणसं माणसं
तुम्ही आता या, तुम्ही माळकरी माणसं आहेत, माळकरी तुम्ही लिजावाना.
बटा माणसं नाही रे डोलक्या.
हा भाऊ, तू चांगला माणूस आहे, तू सर्व बिगारी लय जातो रे.
तेच लावणार का आम्ही?
हा, अण्णा तुम्ही इकडे या. नाली मास्टर, कच्ची मास्टर, हार्गनवाला आणि पॅडवाला आणि ड्रायव्हर
ड्रायव्हर काय नाही रे, त्या ड्रायव्हरले काय खावायला लागत रे.
नाही पण लय जातो बाबा. सर्व तुलाकडे, तुला काय करा ना, आणि त्या गाणार आहे त्या सर्व तुलाकडे रे.
तुला काय करणार तुला का पण नाही घातले.
मग बाई, अ बाई, तुम्ही कितल्या पोरी आहेत?
दहा.
तुम्ही मनाकडे या.
तुमच्या घरी यायचं का?
मी सफरचंद आहे ना गाव
आ आ, काय बोलताय तुम्ही?
सरपंच रे
सरपंच आहे सर.
हा सरपंच.
आखा गावना जर नाक जर होईन तर मनामुळे.
असं आहे का?
आता तुम्ही कोणाकडे जेवण घ्या, कोणी पदरवाला कोणी काही, जर गावनी इज्जत गई मनी गई तर मग काय काम न ते.
हा बरोबर.
मनीसन बाई, तुम्ही दहा दहा पोरी मनाकडे जेवणले या, तुमनी सोय मयामा करेले मी.
चालेल चालेल.
दोन मया आहेत ना आपला मायण्या
अहो पहिले तुम्ही घरे घर म्हणता, मग मळ्यामध्ये म्हणता.
मन घर मया माझे ना, हा वर्ण मयामा जेवण करणं करा ना तुम्ही.
अक्का माया मग रे आलं.
तिन्ही चारी दहा बारा पोरी जेवढ्या होतील तेवढा वर्ण मयामा जेवण करा ना.
हा हा.
आणि कसं जावांनी बरं बाथरूम बिथरूम असलं तर खाल ना माया आपलं काही नाही पट्टी तडे आगाल जावाना, बाहेर जावांनी बरं अक्का.
नाही.
का बर?
का बर?
का बरं म्हणजे तुला ते बी माहिती नाही.
मग
मी त्या काही ना पट्टीमा चालू वर शेले मेंढऱ्या बसाडा विचार करा होता, पण मेंढरू आगे आगी कितला का आगी रे मुठभर लेंड्या आगी. पण तुम्ही दहा बाया शेत बरं, जर भाजी तिखट करी मायणी शपथ दाखव वावर ना गाडी देतील बोया.
बाई, अ, तमाशा रतन भाऊ सोमनाथ भाऊ अ, किती कलावंत आहे?
हा तीस.
तीस कलावंत आहे. अ, आणि येताना कलावंत गावात पोट घेऊन येतो, आम्ही तुम्हाला नाराज करणार नाही.
आणि जाताना गावाचं नाव सुद्धा घेऊन जातो.
आम्हाला कल्पना नाही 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 येताना गावात पोट घेऊन येतो, जाताना जाताना.
पण गाव.